नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांना आपल्या फळबागेसाठी असेल किंवा आपल्या पिकाला जर ड्रिपमधून औषध जर सोडायचे असेल तर भरपूर असा त्रास होतो. त्यांना सतत असं औषध ड्रममधून पंपामध्ये असं ओतावं लागतं. तर त्यासाठी आपण असा एक जुगाड तयार केलेला आहे शेतकरी मित्रांनो, की तुम्हाला असं सतत औषध बादलीने ओतायची गरज नाही पंपामध्ये. आपण काय केलेलं आहे, आपली जी 200 लिटरची जी टाकी आहे ती त्या टाकीला असं खाली 1 फूट असं खालून सोडून वर एक होल केलेला आहे आणि त्याला आपण रबर टाकून टेकअप बसवलेला आहे 16 mmचा. त्यानंतर ही 16 mmची एक पाईप आपण त्याला लावलेला आहे आणि तो आपण असा टाकीमध्ये तुम्ही पाहू शकता, इथं आपलं औषध सोडायचं काम चालू आहे. असं आपल्याला जे पंप आहे त्या पंपामध्ये आपण असं औषध पडत आहे. आपल्याला सतत बादलीने असं औषध ओतायची गरज नाही. आणि जर वरून तुम्हाला या बॅलर जर भरायचा असेल तर त्या बॅलरसाठी आपण वर असं इथं पण तुम्ही पाहू शकता 16 mmचा आपण टेकअप टाकलेला आहे. आणि आपल्याला जर बॅलर भरायचा असेल तर वर आपण अशा पद्धतीने याच्यामध्ये असं पाणी चालू राहतं. आणि त्यानंतर आपलं जे वेस्ट डिकम्पोजर असेल किंवा तुमचं जीवामृत असेल किंवा बाकीचे जे औषध असेल ते आपण याच्याद्वारे असं सोडू शकता. आपल्याला सतत असं औषध ओतायची गरज नाही. किंवा काही जण आता ते पंपमध्ये अशी नळी टाकून आतमध्ये या बॅलरमध्ये टाकतात, तर तसे आपल्याला काही करायची गरज नाही. तुम्ही साध्या पद्धतीने असा जुगाड करू शकता. असं खाली टेकअप बसून हे असं औषध एकदम भारी असं आपल्या पंपामध्ये पडतं. आपल्याला ओतत बसायची गरज नाही, जास्त आपल्याला काय त्रास होत नाही. अशा पद्धतीने आपलं औषध जातं बरोबर. पहा, तुम्ही पाहू शकता इथे आपण अशा पद्धतीने जुगाड केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला जर जुगाड जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.